नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. तर आज आपण पाहणार आहे मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत डब्यासाठी बनवलेली बटाट्याची भाजी. एकदम झटपट होते, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे मी एक टमॅटो, एक कांदा आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 3 बटाटे घेतलेले आहेत. डब्यासाठी इतके पुरेसे आहेत, त्यासाठी मी ते 3च बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याची अशी सालं काढून घ्यायची आहेत. तुम्हाला जर सालं आवडत असेल तर ठेवूही शकता, पण इथे शक्यतो करून सालं काढून घ्या, कारण की जशी आपण पिवळी बटाट्याची भाजी करतो तशीच ही आपण बनवणार आहे, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर इथे बटाटे वगैरे शिजवून घेण्याची गरज नाही आणि छान लागते ही बटाट्याची भाजी. आणि आता आपण एक सिक्रेट मसाला वापरणार आहे, त्यामुळे तर मुले आवर्जून ही बटाट्याची भाजी खातील. तर आता बटाटे मी छान असे छोटे कापून घेतलेले आहेत आणि पाण्यात टाकलेले आहेत. तोपर्यंत इकडे मी टमॅटोसुद्धा आणि कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे मी कढीपत्ता एकदम फ्रेश घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मी चिरून घेतलेल्या आहेत. थोडंसं आलं लसूण पेस्ट लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी, ती घेतलेली आहे. तर कढई छान अशी आपल्याला तापवून घ्यायची आहे आधी. तर कढई छान तापत आली की यामध्ये आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात. तर इथं फोडणीसाठी तेल अंदाजेच टाकून घेतलेलं आहे मी, अर्धी पळीच्या पण कमी थोडंसं हे तेल आहे. तर तेल छान आपल्याला असं तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून मोहरी छान अशी पटकन तडतडेल यासाठी. तर मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण आता जिरे घालूया. जिरे ते मी 1 चमचा टाकलेला आहे आणि मोहरी 1 चमचा टाकलेले आहे. थोडासा एकदम फ्रेश असा कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच फोडणीला टाकणार आहोत आपण. तर यातच मी मिरची टाकलेली आहे. मिरची छान अशी तळून घ्यायची आहे आपल्याला. आता आवर्जून मुलं बटाटा असले की आवर्जून खातात आणि अशा चटपटीत कधी तर भाज्या केल्या की जास्त आवडते त्यांना. तर यात आपली आता मिरची तळल्यानंतर मी यात कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त पण करपवायचा नाही कांदा, थोडासा गुलाबी होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. तर कांद्यासंग आलं लसूण पेस्ट छान भाजली जाते, यासाठी इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. तर तीसुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. तर आलं लसूण पेस्ट ही घरचीच वापरत जावा. तर इथे नेहमी मी आलं लसूण पेस्ट ही घरातच बनवलेली असते, ती स्टोअर करून ठेवलेली असते. ती कशी स्टोअर करायची हे सुद्धा मी लवकरच व्हिडिओ अपलोड करेन. तर इथे पाहू शकताय कांदा तेन आपला छान भाजल्यानंतर मी यामध्ये टमॅटो टाकलेला आहे. तर आता कच्ची बटाट्याची भाजी डायरेक्ट आपल्याला करायची असेल तर टमॅटो वापरायचा, म्हणजे बटाटा आपला छान शिजला जाईल त्यामध्ये.
तर इथं टमॅटो अजून आपला शिजलेला नाही आहे चांगला, पटकन शिजण्यासाठी इथे मी मीठ वापरलेलं आहे थोडं. तर इथे चवीनुसार मी 1 चमचा मीठ वापरलेला आहे आणि डब्यासाठी सुद्धा ही पटकन होते भाजी. तर इथे मी मुलांच्या डब्यासाठी डोसा बनवणार आहे, त्यासाठी ही बटाट्याची भाजी बनवलेली आहे. डोशाचं बॅटर मी रात्रीच करून ठेवलेलं आहे, छान असं आंबण्यासाठी रात्रभर ठेवलेलं होतं, ते सुद्धा दाखवेन मी कसं झालेलं आहे ते. तर आता आपलं सगळं मसाले छान भाजल्यानंतर आपण यामध्ये बटाटे टाकून घेतलेले आहेत. बटाटे छान असे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे बिलकुलसुद्धा आपण पाणी वापरायचं नाही, टमॅटोच्या पाण्यामध्ये छान असं बटाटा शिजला जातो छानपैकी. तर आता हे झाकण लावून आपण कवर करून ठेवणार आहे. पण त्याआधी आपण एक मॅजिक मसाला घालणार आहे, तो म्हणजे मॅगी मसाला आहे. हा मी पूर्ण एक पाकिट घालणार आहे. याने चव बटाट्याला खूप छान येते आणि मुलांनासुद्धा मॅगी आवडते तशी बटाट्याची भाजीसुद्धा ही आवडते. यासाठी इथे मी मॅजिक मॅगी मसाला वापरलेला आहे. तर ही भाजी शिजण्यासाठी आता मंद गॅसवर, एकदम स्लो गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे स्लो गॅसवर शिजवल्याने काय होईल, त्याची छान अशी वाफ होईल आणि बटाटा छान आपला शिजला जाईल यासाठी. तर हे पाहू शकता डोशाचं बॅटरसुद्धा आपलं किती छान झालेलं आहे. तर हे बॅटर मी मिक्स डाळींचं बनवलेलं आहे, जे तांदूळ आणि सगळ्या डाळी जितक्या होतील तितक्या मी या डाळी घातलेल्या आहेत, कारण की जेणेकरून मुलांना एकदम पौष्टिक पदार्थ होतो. यासाठी मी सगळ्या मिक्स डाळी, मूग वगैरे असे वापरलेले आहेत, जेणेकरून आपण नेहमी काय करतो, उडदाची डाळ आणि तांदळाचेच डोसे बनवतो. तर इथे मी सगळे जेवढे कडधान्य आहेत, डाळी आहेत, त्याचेही डोशाचं पीठ बनवलेलं आहे. छान असं भिजलेलं आहे आपलं ते. तोपर्यंत इकडे आपली भाजीसुद्धा छान अशी शिजायला लागलेली आहे. तर हा डोसासुद्धा खूप छान असा कुरकुरीत होतो बरं का. तर प्रत्येक आईचा प्रयत्न असतो की मुलांनी आपल्या पौष्टिक खाल्लं पाहिजे. तसंच हे मी आज डोशाचं पीठ बनवलं होतं. तर भाजीसुद्धा आपली छान अशी शिजत आलेली आहे. मुलांना कधी तर आलटून पालटून भाजी दिली की आवर्जून खातात मुलं. तर इथे मी निर्लेपचा पॅन ठेवलेला आहे, त्यावर मी एक अर्धा कांदा कापून घेतलेला आहे आणि कांद्याच्या साहाय्याने हे तेल लावलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर पेपरने सुद्धा तेल लावू शकता. तर कांद्याने लावलं की काय होतं, सगळीकडे व्यवस्थित तेल आपलं लागतं. तर इथे मी छान असं डोसा 1 ते 2 करून घेणार आहे. छान होतात हे डोसेसुद्धा, आवर्जून करून बघा. तर आज आहे शनिवार, तर शनिवारी मुलांना चपाती भाजी आठवडाभर खातातच, पण म्हटलं आज डोसे आणि बटाट्याची भाजी देऊया. मुलांनासुद्धा आवडतं अधूनमधून असं डब्यासाठी काही तर काही वेगळं नेण्यासाठी. तर त्यासाठीच आज मी बटाट्याची भाजी आणि डोसे बनवले होते. तर इथे मी लास्टला कस्तुरी मेथी वापरणार आहे. कस्तुरी मेथीने भाजीला खूप छान अशी चव येते बटाट्याच्या, त्यासाठी इथे मी कस्तुरी मेथी वापरलेली आहे. तोपर्यंत इकडे आपले डोसेसुद्धा छान असा भाजलेला आहे, पाहू शकताय.
खूप असा क्रिस्पी डोसा झालेला आहे. तर डोशाचं पीठ कसं आंबवायचं त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला लवकरच शेअर केली जाईल. तर छान होतात हे डोसेसुद्धा. तर बटाट्याची भाजी पण आपली झालेली आहे. तर ही बटाट्याची भाजी तुम्ही चपातीसोबत आणि डोशासोबतसुद्धा करू शकता. इतर वेळी तुम्हाला घाई गडबड असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे मी आज डब्यासाठी बनवलेली ही बटाट्याची भाजीची रेसिपी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. तर कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा.